कुळीदाचे शेंगुळे आहेत. कुळीद असतं ना, कुळीदाचं पीठ कुळीद दळून आणले, त्याच्यामध्ये मीठ, मिरची, लसूण, जिरे, हळद टाकली थोडीशी, पीठ मळून घेतलं, ते लावायला पीठ ठेवलं आणि असे अशा प्रकारे शेंगुळे वळायचं काम चालू आहे. तर ते असं दोन्ही हाताने वळायचे, एका हाताने पण येतात. तर ते मी शेंगुळे वळते. थंडीच्या दिवसामध्ये करतात, खूप टेस्टी लागतात. थंडीच्या दिवसामध्ये गरम असतं ना ते, तर ते असं शरीर गरम ठेवतं आणि त्याचा रस्सा खूप छान होतो, म्हणजे त्याच्या रस्स्याला खूप चव असते, रस्सा भाजीसारखं असतं. आमच्या गावाकडं अशी रेसिपी आहे गावाकडची. आणि आजारी माणसं असले ना, त्यांना त्यांनी जर खाल्लं ना तर त्यांच्या तोंडाला चव येते आणि आपल्याला आम्हाला खूप आवडतं. आम्ही करून का म्हणजे करतो, आम्ही थंडीच्या दिवसामध्ये करतोच करतो. बनवून झालेले आहेत. ते पीठ मी बाजूला ठेवलं तसं थोडंसं, ते नंतर पाण्यामध्ये कालून टाकायचं मसाल्यासारखं असं, म्हणजे घट्टपणा आहे ना, रश्श्याला चव येते. कढई ठेवलेली मी गॅसवरती. तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरे टाकले, हळद टाकली, कढीपत्ता टाकला, हिरवी मिरची टाकली. याच्यामध्ये मीठ, मिरची, लसूण आहे, मीठ, मिरची, लसूण टाकलेला आहे. नंतर गरम मसाला टाकला, बनवलेलाच आहे घरी, नाही करपलेली नाही आहे. कढई कढीपत्त्याचे पानं आहे ना, ते थोडेसे हे झाले, चांगली झाली, म्हणजे चांगली भाजली आहे ती फोडणी. नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकलं, उकळी आली, त्याच्यात शेंगुळे टाकले.
उकडून झालेले. मसाला टाकला ना त्यात त्यात मीठ, मिरची, लसूण, जिरे असं म मसाला केलेला आहे. शेंगदाणे, शेंगदाण्याचा कूट कूट नाही, शेंगदाणेच वाटून टाकलेले, तो मसाला टाकलेला. हां, हा मसाला आहे ना, शेंगदाणे टाकलेले, शेंगदाण्याचा मसाला आहे, पिवळा मसाला. आणि त्याच्यामध्ये तो पीठ होतं ना आपण बाजूला काढलेलं, ते पण कालवून टाकलेलं घट्टपणा येण्यासाठी. रस्सा खूप छान होतो त्याचा पिण्यासाठी असं, आणि गरम गरमच खातात हे. अशा प्रकारे शेंगुळे तयार झालेले आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. नमस्कार.